हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत दहीत्री रेसिपी. दहीत्रीसाठी लागणारं साहित्य पाहूयात. एक वाटी मैदा, एक वाटी दही, दोन चमचे रवा, दोन चमचे बेसन, एक वाटी साखर, थोडीशी हळद, वेलची पावडर, सोडा, तेल आणि केशर. आता आपण हे दह्याचं मिश्रण तयार करून घेऊयात. आपल्याला हे दही फर्मनंट होण्यासाठी ठेवायचे. एक वाटी दह्यामध्ये अगदी चिमूटभर सोडा, चिमूटभर मीठ आणि एक चमचा तेल घालून हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे. अशा प्रकारे छान फेटून हे मिश्रण एकजीव करून आपण याला पंधरा मिनिट बाजूला ठेवून देऊया. आणि दोन चमचे रव्यामध्ये थोडंसं पाणी घालून रवाही आपल्याला भिजत घालायचा आहे. रवा आणि दह्याचं मिश्रण परमनंट होते तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊयात. इथे एक वाटी साखर, एक वाटी पाणी घालून असं छान पाक तयार करायचा आहे. दोन तारी असा पाक आपल्याला तयार करायचा आहे. अशा प्रकारे साखर विरघळेपर्यंत आपल्याला याला हलवत राहायचे. साखर विरघळली की आपण यामध्ये केसर भिज केसरचं भिजत घातलेलं पाणी टाकूयात दोन चमचे आणि आता आपण याचा दोन तारी पाक तयार करून घेऊयात. या इथे आपला पाक तयार आहे का आपण चेक करून पाहूयात. अगदी दोन तारी असा पाक आपला तयार आहे इथे. अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता, दोन तारी पाक तयार आहे. थोडीशी वेलची पावडर टाकून आता आपण पाक बाजूला ठेवूयात आणि दहीत्रीचं बॅटर बनवूयात. जे दही आपलं फर्मनंट झालेलं छान, त्यामध्ये आपण भिजत घातलेला दोन चमचे रवा, दोन चमचे बेसन आणि एक वाटी मैदा घालून याचं बॅटर बनवून घेऊयात. थोडीशी हळद, हे सगळं एकजीव करून घेऊयात आपण आणि जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत आपण हे बॅटर तयार करूयात. अगदी स्मूथ असं बॅटर तयार करायचे. थोडे लम्स राहता कामा नये अशा प्रकारे चमच्यातून सहज पडेल असं बॅटर आपल्याला तयार करायचे. आणि आता आपलं बॅटर तयार आहे. तर या इथे तेलही गरम झालेलं आहे आपलं. तर अशा प्रकारे आपण ही दहीत्री तेलामध्ये सोडणार आहोत. अगदी एका जागेवर हे बॅटर सोडायचे. हे बॅटर आपोआप पसरतं, त्यामुळे एकाच जागी हे बॅटर सोडायचे आणि अशा प्रकारे आपल्या सर्व दहीत्री आपण छान बनवून घेऊयात. बघू शकता तुम्ही असेच प्रकारे छान पुरीचा आकार आकाराच्या मस्त छान आपण या दहीत्री सर्व अशाच बनवून घेऊयात.
अशा प्रकारे आपली दहीत्री बनवली की गरम अस आपल्याला पाकामध्ये डीप करायची, जास्त वेळ ठेवायची नाही पाकात डीप करून, अगदी दोन्ही साईडने अलटीपलटी करून घ्यायची आणि लगेच पाकातून बाहेर काढून घ्यायची आणि आपली दहीत्री तयार आहे. अशा प्रकारे सर्व दहीत्री तळून आपण गरम असतानाच पाकामध्ये बुडवून घ्यायच्या. तर या इथे आपली दहीत्री बनवून तयार आहेत. केसर आणि ड्रायफ्रूट्सने आपण याला गार्निश करूयात. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. Thank you for watching.